राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
20 गावं बंद आहेत, आज गावही बंद आहे हद्दवाढीच्या विरोधात. काय?
कोल्हापूर महानगरपालिका हद्दवाढ विरोधी कृती समितीच्या वतीनं गेले 3-4 महिन्यामध्ये हद्दवाढ होणार होणार, हद्दवाढ करायची अशा पद्धतीनं एका कृती समितीची मागणी होती. त्या दृष्टिकोनातून आम्ही 20 गावचे सरपंच, उपसरपंच आणि सर्व पक्षीय प्रमुख कार्यकर्ते यांच्या वतीनं जवळजवळ 3 वेळ गावं बंद ठेवलेले आहेत, धरणे आंदोलनं केलेले आहेत. कलेक्टर साहेब असतील, शिवसाहेब असतील, खासदार साहेब, या विभागाचे आमदार, या सर्वांना निवेदन दिलेलं आहे की जेणेकरून या कोल्हापूरमध्ये जे काही गैरसोयी आता सध्या आहेत, जे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते पहिल्यांदा त्यांनी सोडवून घ्यावे आणि त्याच्यानंतर ग्रामीण भागामध्ये जे काही प्राधिकरण आहे या प्राधिकरणाला या विभागाच्या आमदारांनी सांगितलंय 1000 कोटी प्राधिकरणाला द्यावं, या ग्रामीण भागाचा पहिल्यांदा विकास करावा आणि कोल्हापूर शहरामध्ये जे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते पहिल्यांदा त्यांनी सोडवण्यासाठी त्यांचे त्यांनी प्रयत्न करावेत. आणि आता या ग्रामीण भागामध्ये आमची सर्व जनता, 20 गावातली जनता सुखी आणि समाधानी आहे.
हद्दवाढ समर्थनार्थ कृती समिती देखील आक्रमक आहे. आगामी निवडणूक आहे, त्या निवडणुका हद्दवाढ झाल्याशिवाय होऊ देणार नाहीत असं देखील त्यांनी इशारा दिलेला आहे.
असं जरी त्यांचं मत असलं तरी या कृती समितीच्या पाठीमागे कोणतरी आहे हे सर्वांना माहीत आहे की जेणेकरून हे बिल्डर लॉबी आहे त्यांना ही हद्दवाढ पाहिजे आहे, जेणेकरून या ग्रामीण भागातली जी काय जमीन आहे, शेती आहे, त्याची विल्हेवाट कशी लावायची ते कृती समितीच्या माध्यमातून त्यांनी ते ठरवलंय. त्यामुळे कृती समिती हद्दवाढ करण्यासाठी आग्रह आहे.
लोकप्रतिनिधी सुद्धा जे तुम्ही निवडून दिलेले आहेत ते सुद्धा यावर काय बोलायला तयार नाही. तुम्ही आंदोलन करताय वारंवार, पण लोकप्रतिनिधींची काय भूमिका आहे, काय जाणून घेताय?
लोकप्रतिनिधींचे, दक्षिणचे लोकप्रतिनिधी आणि करवीरचे लोकप्रतिनिधी त्यांच्याशी आमच्या बैठकी झालेल्या आहेत आणि त्यांनी सांगितलं की ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदा जे काय प्राधिकरण आपण 2017ला केलंय ते मजबूत करा, त्याला फंड द्या आणि ग्रामीण भागाचा पहिल्यांदा विकास करा, अशा पद्धतीने त्यांची भूमिका आणि ही ठाम भूमिका आहे त्यांची.
जर हद्दवाढी संदर्भात किंवा हद्दवाढीच्या विरोधात जर काही निर्णय झाला नाही तर पुढची दिशा काय असणार आहे?
आम्ही जर काय दुर्दैवाने काय घडायचा प्रयत्न केला जर तर उत्तर देण्यापेक्षा ही जे काय जिल्हा परिषद पंचायत समिती असतील किंवा महापालिका असतील, जर काय निवडणुका लागल्या तर 20 गावातली संपूर्ण जनता ही त्याच्यावर मतदानावर बहिष्कार टाकेल आणि ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून या हद्दवाढ जर काय करायचा प्रयत्न केला तर ती कशी रद्द होईल याच्यासाठी आमचे प्रयत्न असतात.